राज्य सरकारच्या माहिती व जनसंपर्क विभागानं अलीकडेच मीडिया मॉनिटरिंग सेंटरची सुरुवात केली आहे. त्यासाठी 10 कोटी रुपयांची स्वतंत्र तरतूदही केली आहे. मात्र सरकारच्या या विभागावर विरोधकांकडून मोठ्या प्रमाणावर टीका होते आहे. प्रसार माध्यमांवर वॉच ठेवण्यासाठी सरकारचा हा खटाटोप होत असल्याचा आरोप होतोय. पत्रकार संघटनांनीही हाच आक्षेप घेऊन सरकारकडे तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पण सरकारनं हे आरोप फेटाळून लावलेत. मग नेमकं कशासाठी सरकारनं सुरू केलंय हे मीडिया मॉनिटरिंग सेंटर, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. राज्य सरकारचा माहिती व जनसंपर्क विभाग सरकारच्या विविध कार्यक्रमांना प्रसिद्ध माध्यमांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. पण गेल्या काही वर्षात विशेषतः 2014 मध्ये केंद्रात व राज्यात भाजपचं सरकार आल्यापासून माध्यमांना आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप केला जातोय. त्यामुळे काही माध्यमं ठराविक लाभासाठी सरकारच्या गोटात गेली तर काही जणांनी मात्र जाणीवपूर्वक सरकारविरोधी भूमिका घेतली आहे. मोजकी 4-2 माध्यमं तटस्थ राहिली, त्यांच्यावरही दबाव टाकण्याचा सत्ताधाऱ्यांकडून प्रयत्न केला जातो हे लपून राहिलेलं नाही. महाराष्ट्रात दुसऱ्यांदा फडणवीस सरकार सत्तेवर आलंय. फडणवीस यांच्या सीएमओची एक स्वतंत्र वॉर रूम आहे. त्यातून प्रकल्पांच्या कामावर लक्ष ठेवलं जातं. त्यासोबतच कोणत्या मीडियात आपल्या सरकारबद्दल काय छापून येतं हेही पाहिलं जातं. जर काही सातत्यानं विरोधात येत असेल तर ही मंडळी संबंधित माध्यम समूहाला संपर्क साधून कधी खुलासा करण्याचा तर कधी अशा बातम्या थांबवण्याचा प्रयत्नही करत असतात. आता राज्य सरकारनं मीडिया मॉनिटरिंग सेंटर नावानं उभारलेल्या या विभागाची मग गरज काय असा प्रश्न पडतो. राज्य सरकारनं जाहीर केलेल्या पत्रकानुसार मीडिया मॉनिटरिंग सेंटरकडे मुद्रित, इलेक्ट्रॉनिक माध्यमं, डिजिटल माध्यमं, वेब माहिती, डिजिटल माध्यमं आणि ॲप्स यावर शासनाबाबत सकारात्मक आणि नकारात्मक माहिती प्रसिद्ध होत असेल तर त्याचं अवलोकन करण्याची जबाबदारी या विभागावर दिली आहे. सरकार विरोधात नकारात्मक माहिती प्रसिद्ध होत असेल तर ते तात्काळ निदर्शनास आणून देणं किंवा त्याला प्रसिद्ध करण्याची यंत्रणा तयार करणं असं काम या विभागाकडे असेल. विशेषतः सोशल मीडियावर सरकार विरोधात नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जात असेल तर तो उधळून लावण्याचं काम या विभागाकडे असणार आहे. रोज सकाळी महत्त्वाच्या वृत्तपत्रातील बातम्यांची PDF स्वरूपातील कात्रणं सादर करणं, इलेक्ट्रॉनिक मीडिया, डिजिटल समाज माध्यमांवरील याबरोबरच इतर नवमाध्यमातील बातम्या, मजकुराचं दिवसभर अवलोकन करून प्रत्येक तासाला त्यावरील ट्रेंड, मूड, टोन यांचा अलर्ट देणं. याशिवाय मीडिया मॉनिटरिंग सेंटर सकाळी 8 ते रात्री 10 या वेळेत सुरू असताना वेळोवेळी अपडेट देणं, सर्व माध्यमांवरून प्रसारित झालेल्या मजकुराचं विश्लेषण करून विषय, जिल्हा, विभाग, घटना आणि व्यक्तिनिहाय अहवाल देणं, विविध वर्गावरील विषयांचा दैनंदिन, साप्ताहिक, मासिक तसंच मागणीनुसार अहवाल तयार करणं, ही सर्व माहिती एकाच ठिकाणी हाताळता येण्यासाठी डॅशबोर्ड तसंच मोबाईल ॲप्लिकेशन उपलब्ध करून देणं, शासकीय धोरणं आणि योजना यांच्याबाबत जनता, माध्यमं यांच्या प्रतिसादाबाबतचं विश्लेषण आणि अहवाल देणं, अशी कामं या विभागाकडे सोपवण्यात आली आहेत. विशेषतः अशा माहितीचं विश्लेषण आणि अहवाल तयार करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करता येईल असंही सांगण्यात आलंय. माध्यमातून प्रसारित झालेल्या असत्य किंवा चुकीच्या बातम्या किंवा माहिती राज्यातील शांतता भंग करू शकतो. या पार्श्वभूमीवर माध्यमातून प्रसारित होणारी चुकीची माहिती, खोट्या बातम्या, मजकुराचा प्रसार रोखण्यासाठी विश्लेषण करणारी यंत्रणा, ॲप व्यवस्था असणं आवश्यक आहे. सध्या या सर्व माध्यमातून तयार होणारा मजकूर मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे पारंपरिक पद्धतीनं यावर लक्ष ठेवून विश्लेषण करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा आधार घेण्याचं सरकारनं ठरवलंय. सरकारनं काढलेल्या GR मध्ये वरकरणी अशी कामं मीडिया मॉनिटरिंग सेंटरकडे देण्यात आली आहेत. मात्र हे काम तर माहिती व जनसंपर्क विभाग आधीपासूनच करत आलेला आहे. मग मॉनिटरिंगची पुन्हा गरज काय असा प्रश्न उपस्थित होतो. तसंच यातून सरकारच्या कृतीवरही संशय व्यक्त केला जात आहे. मुंबई प्रेस क्लबनं या निर्णयाचा विरोध केलाय. माध्यमांमधील बातम्यांचं अवलोकन करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं तयार केलेला हा विशेष विभाग सरकार संबंधित बातम्यांचं सकारात्मक आणि नकारात्मक असं वर्गीकरण करणार आहे. मात्र ज्या बातमीमधून सरकारवर टीका केली जाईल ती प्रत्येक बातमी नकारात्मक अथवा दिशाभूल करणारी माहिती म्हणून वर्गीकृत केली जाईल. हे अत्यंत अन्यायकारक आहे. यामुळे मुक्तपणे पत्रकारिता करण्यावर बंधनं येतील, तसंच पत्रकारही नाउमेद होतील अशी चिंता निर्माण होते. अशा देखरेखीमुळे सरकारला प्रश्न विचारणारे आणि टीकात्मक वृत्तांकन करणारे पत्रकार आणि माध्यम संस्थांना लक्ष्य केलं जाऊ शकतं. यामुळे सेन्सॉरशिपची चिंता देखील निर्माण होते, कारण खरं काय आहे किंवा खोटं काय आहे याचा निर्णय अशा प्रकारांमधून सरकार स्वतःच देऊ शकत नाही. सोशल मीडियावरील बातम्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र सरकारनं घेतलेल्या IT नियमांच्या अशाच एका निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयानं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं उल्लंघन केल्याबद्दल रद्द ठरवलं होतं. लोकशाहीमध्ये माध्यमांचं स्वातंत्र्य आवश्यक असल्यानं सरकारनं माध्यमांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करण्याऐवजी आपल्यावर होणारी टीका ही स्वीकारली पाहिजे अशी भूमिका मांडून मुंबई प्रेस क्लबनं सरकारच्या या हुकुमशाही प्रवृत्तीला सुनावलं आहे. पण त्याचा सरकारवर काहीही परिणाम झालेला नाही. कुणावर नियंत्रण किंवा देखरेख ठेवण्यासाठी हा विभाग तयार केलेला नाही, तर चुकीच्या माहितीचं विश्लेषण करून त्यावर योग्य ती कारवाई करणं असा त्याचा उद्देश असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. सरकार नकारात्मक बातम्यांवर लक्ष ठेवेल म्हणजे केवळ चुकीची, दिशाभूल करणारी किंवा जाणीवपूर्वक विकृत केलेली माहितींवर लक्ष असेल असा खुलासाही करण्यात आलाय. महिला दिनानिमित्त मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही महिला पत्रकारांशी संवाद साधला. तिथंही हा मुद्दा उपस्थित झाला. तेव्हा सरकारच्या निर्णयाचं समर्थन करताना फडणवीस म्हणाले, मॉनिटरिंगचा अर्थ असा आहे की एक सिस्टीम आम्ही उभी करतोय ज्यामध्ये सगळ्या बातम्यांची विभागणी केली जाईल. ज्या बातम्या नकारात्मक असतील त्याचं खरं उत्तर फॅक्टसह दिलं जाईल. माध्यमांवरील अंकुश ठेवण्याचा आमचा अजिबात उद्देश नाही. आता मुख्यमंत्री कितीही आपल्या निर्णयाचं समर्थन करून चौथा स्तंभ स्वतंत्र असल्याचं सांगत असले तरी सरकार जी पावलं टाकत आहे ती मीडियावर मॉनिटरिंगसाठीच असल्याचं लपून राहिलेलं नाही. सरकार विरोधात ज्या बातम्या छापून येतील किंवा प्रसिद्ध होतील त्याचा हिशेब मांडून अशा बातम्या बंद करणं किंवा सातत्यानं विरोधात भूमिका घेणाऱ्या माध्यमांवर वॉच ठेवणं अशा प्रकारचं कृत्य सरकारकडून केलं जाऊ शकतं अशी पत्रकारांना भीती आहे.